आरती झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही. ज्ञानेश्वर तुकोबारायाची आरती होईल.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
देव जनाबाई.
नामदेव जनाबाई
टाळ्या वाजवा, भजन करा. नामदेव
बाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, बाई,
नामदेव
नामदेव जनाबाई, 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 नामदेव जनाबाई.
हात वर करा सगळेजण.
राम तुकाराम,
टाळी टाळी तुकोबारायाचं भजन.
तुकाराम, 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 तुकाराम.
लागा विठ्ठल चरणी, म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी.
जनी लागा विठ्ठल चरणी, म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची.
आ भक्ती आहे त्याची,
आहे त्याची मोठी भक्ती, आहे त्याची मोठी,
त्याला पावतो संकटी.
ज्याला पावतो संकटी, त्याला पावतो संकटी. भक्ती आहे ज्याची मोठी, आहे ज्याची मोठी, त्याला पावतो संकटी, त्याला पावतो संकटी, त्याला पावतो संकटी. पुन्हा जवळ घेता शिरलेला.
धावी प्रेम भावे आणि अंगावर चढते.
आपुला जवळ घेता शिरलेला.
तुका संता पुढे पाय भूमीला
देह विसरे आपुला जवळ घेता शिरलेला.
हो हो हो. एक एक हे बसा. हे बघा, फक्त दहा मिनिटं बसायचंय. चोखोबारायाची आरती होईल आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय उदय सामंत साहेब आलेले, आपल्या तालुक्याचे लाडके आमदार शरददादा सोनवणे, शंभर नंबरी सोनं यांनी त्यांना मोठ्या आग्रहाने आणलंय. ते आपल्या गावात आले तर आपण त्यांचं पूजन करणं गरजेचं आहे. आता तशी तुम्ही खूप वेळ वाट पाहिली. आणि थोडस आजच्या दिवस, उद्या तुम्ही इथं येऊन खुशात नागिरीत बसले तरी आम्ही काय म्हणणार नाही.
पुरुष मंडळी, सूचनेचं पालन करा.
हा, सर्वप्रथम आज ज्यांनी कीर्तन सेवा केली ते आदरणीय नामदेव महाराजाचे वंशज आहेत ते सतरावे. जरा जोरदार टाळ्या वाजवा. संत श्रेष्ठ नामदेव महाराज की. आणि नामदेव महाराजांनी फोटोग्राफर सगळे खाली व्हा. बघा रे. देव महाराज की.
मध्ये हात मध्ये मोबाईल घालू नका, लांबून वाईट घ्या ना. पांगून उभा राहा, पांगून.
महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री, हे आपण जे गावोगावी लघु उद्योग, दीर्घ उद्योग चालतात, हे सर्व या मंत्री साहेबांच्या हस्ते होतात. तर त्यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आज जगद्गुरु तुकोबारायाचे विश्वस्त मंडळ आणि आदरणीय देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आणि भानुदास महाराज मोरे दोघांचे पूजन शरददादा सोनवणे आणि उदय सामंत साहेब करतील.
मराठी भाषा आणि उद्योग मंत्री आदरणीय उदय सामंत साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत साहेब यांचं पूजन संत श्रेष्ठ नामदेव महाराजांचे वंश आदरणीय केशवप्पा नामदास सगळ्यांनी तुकोबारायांची पगडी घालून मंत्री साहेबांचा सत्कार करायचा. मंत्री साहेबांबरोबर आलेले आदरणीय अक्षय महाराज भोसले यांचंही पूजन इथं संस्थांच्या वतीने होईल.
इकडे पहा, थोडं थोडं मागे जा, थोडं थोडं
आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी आणि शरददादा सोनवणे यांनी आणि शरददादा सोनवणे यांचं पूजन करायचे.
थोडं थोडं मागे. इकडे पहा, समोर समोर पहा सर्वांनी.
सत्कार आदरणीय बसा, खाली बसा, ते मोकळे गडी खाली बसा, खाली बसा.
इकडे नाही साहेब, इथे या ना यांच्या. हा, इकडे समोर पहा, समोर पहा सर्वांनी.
तेच म्हणलं का खाली येतो वर येते भरोसा नाही. खाली बसा.
समोर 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 पहा.
आपा आदरणीय मंत्री साहेबांनी बसून घ्यायचंय.
हा, इकडे समोर पहा सर्वांनी.
एक मिनिट एक मिनिट. आदरणीय उदय सामंत साहेब हे खरंच सोनं आहे, लय मोकळ्या मनाचा माणूस आहे. आमची तुम्हाला विनंती, ह्या तालुक्याचा जो पाण्याचा सुकाळ आहे पण मंत्रिपदाचा दुष्काळ आहे, तर एवढं आमचं सोनं तुम्ही पदरात घ्या.
इकडे समोर पहा.
तुका तुकी उतरला तुकोबारावर प्रेम केलं, माऊलीवर प्रेम केलं, या ठिकाणी भर पावसात सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिली म्हणून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय उदयजी सावंत यांचा जगद्गुरु तुकोबाराय संस्थांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय. आदरणीय उमेश महाराज मोरे, विश्वस्त जगद्गुरु संत तुकाराम महाराज संस्थान, भानुदास महाराज मोरे आणि पुरुषोत्तम महाराज मोरे आणि आणि नामदास नामदास केशव महाराज नामदास यांनी आदरणीय मंत्री महोदयांचा सन्मान या ठिकाणी करावा.
हरिभक्तपरायण उमेश महाराज मोरे, हरिभक्तपरायण माणिक महाराज मोरे, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज मोरे, आपल्या सगळ्यांचे लाडके अर्थात माऊली महाराज आणि भानुदास महाराज मोरे या सकल संतत्वाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय साहेबांचा ज्ञानदेव. यासोबतच या सामंत साहेबांनी इच्छा व्यक्त केली की हे वारकरी आमच्याकडे इतक्या वेळ थांबले, मला या सगळ्या लाडक्या बहिणी आणि लाडके वारकरी यांच्यावरती फुलांचा वर्षाव करायचा आहे. परंतु हा सन्मान झाल्यानंतर आदरणीय साहेबांच्या वतीने उपस्थित सगळ्या लाडक्या बहिणी आणि लाडके वारकरी यांच्यावरती साहेब स्वतः पुष्पवृष्टी करणार आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी माऊलींचा सन्मान होतो. मला कल्पना आहे की प्रचंड उशीर झाला आहे, पण या सगळ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या वारकऱ्यांकरता, लाडक्या कीर्तनकारांकरता आदरणीय राज्याचे.
कसं आहे, मगाशी आदरणीय आपण सांगितलं संत नामदेव महाराजांचे वंशज परमपूज्य केशव भरत महाराज ते सांगितले की आपल्या महाराष्ट्रात दिवस खूप चांगले आहेत. का बरं? तर पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज हे तुकोबारायांच्या कीर्तनात जाऊन बसायचे आणि अलीकडच्या काळामध्ये राजसत्ता अर्थात त्या शिवरायांचे मावळे असणारे मंत्री मोठे अर्थात आदरणीय उदयजी सामंत साहेब हे जर नामदेवरायांच्या कीर्तनात आले असतील, मला वाटतं हा भक्ती आणि शक्तीचा खूप मोठा संगम आहे. कारण की अलीकडच्या काळामध्ये संतांच्या कीर्तनात जाऊन जेवढ्या व्यवस्थित बसावं फार कमी मंत्री मोठे आहेत. मला वाटतं की त्यामध्ये सर्वाधिक पहिलं नाव असेल तर ते आदरणीय शिंदे साहेबांचं आणि दुसरं कोणतं नाव असेल तर मला खात्री आहे ते अर्थात उदयजी सावंत साहेबांचं. अत्यंत महत्वाची एक मागणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी आदरणीय सावंत साहेबांना करणार आहे. त्या महाराष्ट्राला मराठीला जो काही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याचा सर्वाधिक श्रेय कोणाचा असेल, देशाचे पंतप्रधान साहेब असतील, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, पण या दोघांच्या मागे लागून आणि दिल्लीपर्यंत पाठपुरावा करून आपल्या मराठी भाषेला जर अभिजात भाषेचा दर्जा कोणी दिला असेल तर तो आदरणीय सामंत साहेबांनी दिला. ते तुकोबाराय म्हणतात की आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आमच्या घरातल्या शब्दांच्या रत्नाला एक मूर्तिमंत कोंदण घालण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं आहे. मी फक्त त्यांना एवढीच विनंती करणार आहे की हा उत्सव तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय म्हणतात की माझे शब्द म्हणजे धन आहे, माझी संपत्ती म्हणजे माझे शब्द आहे. म्हणजे जशी गीता ही भगवान कृष्णाची वाङ्मयीन मूर्ती आहे, तसे साक्षात तुकोबाराय म्हणजे तुकाराम महाराजांची अभंग गाथा आहे. मागे अनेक वर्षांपासून सगळ्या वारकऱ्यांची इच्छा आहे की अभंग गाथा आम्हाला घ्यायची काय, पण तिची मूल्य आहे साडेतीनशे पाचशे रुपये, सर्वसामान्य वारकऱ्याला ती सहज घेता येण्यासारखी नाही. तर देहू संस्थांना काल परवा विनंती केली होती आणि मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आदरणीय साहेबांना या संपूर्ण लाडक्या वारकरी लाडके कीर्तनकारांच्या वतीने एक मागणी करू इच्छितो की साहेब आपण कीर्तनात टाळ घेऊन मिळवते म्हणजे आपण वारकरी देखील आहात, तर तुकोबारायांची जी अभंग गाथा आहे ती अभंग गाथा सर्वसामान्यांपर्यंत खेड्यापाड्यात जावी त्याकरता तिच्या प्रकाशनाकरता आमच्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या मराठी भाषा विभागाच्या वतीने, त्या विभागाचे आपण मंत्री आहात, त्या वतीने आपण कृपया देहू संस्थानला गाथा प्रकाशनाकरता किमान एक कोटी देण्याची तरतूद करावी अशी सगळ्या वारकऱ्यांच्या वतीने विनंती आहे. सगळ्यांचा आनंद असेल तर जरा जोरदार टाळ्या वाजतील. म्हणजे जी गाथा तीनशे रुपयाला मिळते, मला वाटतं शासनाने जरी मदत केली तर ती वारकऱ्याला पन्नास रुपयाला शंभर रुपयाला सहज मिळू शकेल. त्यामुळे साहेबांना विनंती आहे की कृपया जगद्गुरु तुकोबाराय संस्थान कमिटी, संपूर्ण हा उत्सव समिती आणि व्यक्तिगत महाराष्ट्रात जेवढी काही भक्त परंपरा आहे ती आपल्याला विनंती करतात की कृपया आपण जर इतकी आमच्या पदरात जर दान टाकून गेला तर तुकोबारायांची गाथा या माध्यमातून घराघरात जाणार आहे, तर निश्चित संपूर्ण वारकरी संप्रदाय आजीवन आपला ऋणी राहील. वेळ खूप घेतलाय मी. आदरणीय मंत्री महोदय उदय सामंत विनंती करतो की आपण कृपया.
भानुदास मोरे विश्वस्त देव संस्थान, उमेश महाराज मोरे विश्वस्त देव संस्थान, या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या सन्मानाचा मान्यवरांनी स्वीकार करायचा आहे. त्यांना ना द्यावा. हो ना म्हणतो.
जगद्गुरु तुकाराम त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी संध्या वैकुंठ गमन सांगता सोहळ्यानिमित्तानं बघा, महिलांमध्ये कोणीतरी पोलीस पोलीस प्रशासन त्या ठिकाणी सूचना आलेली आहे. महिला प्रशासन महिलांमध्ये एक दोन चोर महिला घुसलेल्या आहेत. महिला सावध राहा आणि प्रशासनाला त्या ठिकाणी काही लक्षात आलं तर कळवा. त्या ठिकाणी सूचना आलेली आहे बरं का, महिलांमध्ये दोन चोर महिला, पोलीस यंत्रणा लक्ष द्या. त्या ठिकाणी स्टेजवरती सूचना आलेली आहे, महिलांमध्ये दोन चोर महिला घुसलेल्या आहेत अशी या ठिकाणी सूचना आली. आपलं आपण सावध राहा, कुणाच्या लक्षात आलं लगेच पोलीस यंत्रणा कळवा.
अरे मला वर पाहिला.
निवृत्ती महाराज जगताप चला सन्मानासाठी या.
रामकृष्ण.
त्या ठिकाणी ज्या गावांनी भाकरी आणलेली आहे त्या भाकरीच्या गावांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. ज्या गावांचा नामोल्लेख केला जाईल त्यांनी आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी यायचंय. वाढण्यासाठी सुद्धा करा. ओतूर कसं करू या ठिकाणी आज आपल्याला ज्यांनी भाकरी आणलेली आहेत ते भाकरीची गावं आहेत.